खूप भूक लागली आहे पण काही करायचा कंटाळा आला आहे, तामझाम नको आहे, अगदी 5-10 मिनिटात काही बनवून तयार होईल का? तर हो, नक्की होईल. मुंबईची फेमस अशी chaupatiवर मिळते अगदी जशीच्या तशी सुकी भेळ आज आपण बघणार आहोत. अगदी चटपटीत आणि एकदम चटकदार होते. एकदा खाल्लं की वारंवार खाण्याची इच्छा होते. अगदी chaupatiवर मिळते तशी, पण घरी बनवली की तशी चव येत नाही, कारण ते वापरतात सिक्रेट चटणी. ही सुकी भेळसाठी वापरली जाणारी ही सुकी चटणी देखील आज आपण बघणार आहोत. अगदी 2 मिनिटात बनवून तयार होते आणि घरातील अवेलेबल साहित्यातच होते. त्यासाठी इथे मुठभर कोथिंबीर घेतली आहे, इथे 20 ते 25 पुदिन्याची पानं घेतली आहे, 7-8 मिरच्या घेतल्या आहे, लवंगी आहे, तिखट छान लागते म्हणून कढीपत्ता घेतला आहे, बरेच पानं आहे आणि इथे थोडे कोथिंबीरच्या काड्या देखील घेतल्या आहे, छान टेस्ट येते. आणि एक छोटी वाटी इतक्या डाळ्या घेतल्या आहे, म्हणजे डाळवं तुम्ही फुटाणे देखील वापरू शकता. आता ही डाळ्या ज्या आहे त्या एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ आणि यामध्ये आता हिरव्या मिरच्या, फ्रेश असा मस्त पुदिना, पुदिना जास्त आवडत असल्यास जास्त टाका. कोथिंबीर घेतली आहे, मी थोड्या क्वांटिटीत बनवत आहे त्यासाठी इथे आपण कोथिंबीरच्या काड्या देखील वापरल्या आहे, खूप छान टेस्ट येते, त्यामध्ये जास्त टेस्ट असते. आणि 20 ते 25 इतकी कढीपत्त्याची पानं, कढीपत्त्याची पानं ही मस्ट आहे, खूप छान टेस्ट लागते. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं, अर्धा छोटा चमचा इतका भाजलेल्या जिऱ्याची पावडर, 1 चमचा धना पावडर, पाव छोटा चमचा इतकी हळद टाकली आहे आणि 1 चमचा इतका chaat मसाला टाकला आहे. कैरी वापरणार नसाल तर तुम्ही इथे आमचूर पावडर देखील वापरू शकता. 1 चमचाभर आमचूर पावडर टाकायची. अगदी बारीक अशी मस्त याची चटणी वाटून घ्यायची आहे, बारीक करून घ्यायची. अगदी मस्त चटणी तयार झाली आहे. बघितलं, अगदी 2च मिनिटात मस्त ही सुकी चटणी तयार झाली आहे. अशीच्या अशी ड्राय ही राहते आणि बाहेर जर ठेवलं तर 2 ते 3 दिवस टिकते आणि फ्रीजमध्ये ही 15 ते 20 दिवस आरामात टिकते. बरणीमध्ये हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा, अगदी 15-20 दिवस हिला काहीच होत नाही. आणि प्रत्येक वेळी भेळ बनवताना ही चटणी टाकायची, मस्त चटकदार भेळ होते. तर इथे मी भेळही बनवून दाखवत आहे. तर इथे एक मोठा बाउल भरून इतके कुरमुरे, चुरमुरे, मुरमुरे काहीही म्हणा ते घेतले आहे. आणि इथे लाईटचा इश्यू झाला त्यामुळे अंधार वाटत आहे. अगदी मस्त क्रिस्पी कुरकुरीत होण्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल आणि हळद टाकून हे चुरमुरे कुरमुरे जे आहे ते मस्त फ्राय करून घेतले, आणखीन क्रिस्पी झाले. घरामध्ये जे अवेलेबल असेल ते फरसाण टाकून घ्यायचं. तुम्हाला तिखट गोड कुठलं फरसाण आवडतं ते मिक्स करून घ्यायचं. थोडीशी पापडी टाकायची, म्हणजे जे अवेलेबल असेल ते.
आणि ह्या ज्या पापडी असतात, पापडी chaat च्या किंवा पाणीपुरीच्या ज्या पुऱ्या असतात त्या मस्त क्रश करून टाकायच्या 3-4. थोडीशी खारी बुंदी टाकली आहे. अगदी ठेल्यावाल्यांसारखीच आज आपण ही भेळ बनवत आहोत. तर तळलेले शेंगदाणे आहे, तिखट शेंगदाणे, तुम्ही याऐवजी भाजलेले खारे शेंगदाणे देखील वापरू शकता आणि फुटाणे देखील वापरू शकता. आता यावरती मस्त बारीक कट केलेला कांदा, टोमॅटो टाकून घ्यायचा. काकडी आवडत असेल काकडी टाका. भेळेला काही मर्यादा नसतं, आपल्याला जे आवडेल ते टाकायचं. आणि कैरीचा सीझन आहे त्यामुळे भरपूर सारी कैरी अगदी पातळ कट करून ती टाकून घेतली आहे. खूप चटकदार अशी भेळ होणार आहे. वरून फ्रेश अशी कोथिंबीर कट करून टाकली आहे. आणि अगदी चटकदार अगदी चौपाटीसारखी भेळ बनवण्यासाठी 2 ते 3 चमचे आपण जी सुकी चटणी बनवून घेतली आहे ती टाकून घ्यायची आहे. या चटणीमुळेच या भेळीला खरा स्वाद येतो. अगदी जसा चौपाटीवर आपण जी भेळ खातो कोनमध्ये घेऊन अगदी तशीच लागते. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी खाण्याच्या वेळीच हे कांदा टोमॅटो वगैरे टाकायचं म्हणजे अगदी छान क्रिस्पी होते. आणि आणखीन चटकदार बनण्यासाठी थोडं लाल तिखट टाकलं आहे आणि थोडासा chaat मसाला देखील टाकला आहे. तुम्हाला आवडत असेल तर लाल तिखट टाका, नाही तर अशीच खाल्ली तरी चालेल. आणि इथे मी कैरीचा वापर भरपूर केला आहे त्यामुळे लिंबू पिळलं नाही. तुम्हाला आवडत असेल तर लिंबू देखील पिळून घ्या. वरून थोडीशी बारीक शेव टाकली आहे. आणि जी पापडी असते किंवा ज्या पुऱ्या असतात त्या घ्यायच्या, अगदी त्यांनीच खायचं. जसं चौपाटीवर खायला चमचा नाही देत तर ही पुरी देता आणि हिच्या साहाय्याने आपण खातो आणि म्हणून ती चव लागते. बाहेर तुम्हाला दाखवते, लाईटमुळे तशी दिसत होती आणि आता बाहेर बघा किती चटपटीत चटकदार अशी आपली ही ग्रीन चटणीवाली भेळ दिसत आहे. फक्त 5 ते 10 मिनिटात बनवून तयार होतो. तर वाट न बघता नक्की ही चटणी बनवा आणि अशीच चटकदार भेळ बनवून नेहमी खा. छोट्या मोठ्या भुकेसाठी नक्की मस्त बेस्ट ऑप्शन आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच चटपटीत रेसिपीसाठी चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन subscribe.